नमस्कार, सांगितल्याप्रमाणे आपण वैदिक maths चं training आजपासून स्टार्ट करत आहोत. तर कोणतंही training स्टार्ट करण्याच्या आधी त्याचा डीपली अभ्यास करणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच या व्हिडिओ मी तु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण training मध्ये काय काय शिकणार आहोत, नेमकं vedic maths म्हणजे काय, कशा प्रकारे त्याचा वापर केला जातो आणि ते का महत्त्वाचं आहे, या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कारण जेव्हा आपल्याकडे ॲडमिशन येते तेव्हा पॅरेंट्स काय प्रश्न विचारतील हे आपल्याला माहिती नसतं आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं आपण उत्तर देऊ शकू यासाठी ही महत्त्वाची माहिती तुम्हाला माहिती असायलाच हवी. तर सगळ्यात पहिले बघूया की वैदिक vedic maths म्हणजे काय असतं. तर vedic maths अशा ट्रिक असतात वैदिक मॅथमध्ये की ज्यामुळे आपण जास्तीत जास्त वेळ लागणारे जे एक्झाम्पल असतात maths चे, तर ते कमीत कमी वेळात फास्ट पद्धतीने अगदी काही सेकंदामध्ये आपण ते सॉल्व करू शकतो. हे या या ज्या ट्रिक असतात, हे जे सूत्र असतात ते वैदिक मॅथमध्ये सांगितले जातात. तर vedic maths आणि अबॅकस याच्यामध्ये काय फरक आहे? तर अबॅकस पूर्णपणे स्पीडवरती डिपेंड असतं, जे वैदिक मॅथही स्पीडवरती असतं, पण जे अबॅकस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही सूत्र लर्न करायचं नसतं, सॉरी अबॅकसमध्ये कोणतंही सूत्र लर्न करायचं नसतं आणि वैदिक मॅथमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या एक्झाम्पलसाठी वेगवेगळ्या ट्रिक या लक्षात ठेवायच्या असतात आणि त्यानुसार त्या क्वेश्चनला आपल्याला सॉल्व करायचं असतं. थोडक्यात सांगायचं झालं तर वैदिक मॅथमध्ये वेगवेगळ्या एक्झाम्पलसाठी वेगवेगळे सूत्र असतात जे वापरून तुम्ही कोणतंही मोठ्यातलं मोठं गणित, मोठ्यातलं मोठं एक्झाम्पल तुम्ही अगदी कमी वेळामध्ये सॉल्व करू शकता. आणि हे करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले त्या ट्रिक जाणून घ्याव्या लागतील की त्या कोणत्या ट्रिक्स आहेत, then तुम्हाला त्या कशा वापरायच्या हे शिकावं लागेल, कारण तुम्हाला ते पुढे मुलांना शिकवायचं असतं. आणि वैदिक maths चं काय महत्त्व आहे हे तर तुम्हाला सगळ्यात आधी माहिती असायलाच हवं. तर जाणून घेऊया vedic maths म्हणजे काय. तर वैदिक गणित ही प्राचीन पद्धती आहे गणिते सोडवण्याची. तर त्यामध्ये काय, तर मोठ्यातले मोठे हिशोब, मोठ्यातले मोठे एक्झाम्पल तुम्ही अगदी अचूक आणि जलद पद्धतीने सोडवू शकता. याचा शोध लावला स्वामी भारती कृष्ण तीर्थजी यांनी, जे भारतीय होते. त्यांनी अथर्व वेदातून या वैदिक गणिताचा शोध घेतला आणि आपल्यासमोर तो मांडला. त्याच्यानंतर त्यांनी सोळा सूत्रे आणि तेरा उपसूत्रे तयार केली आणि तीच आपण वैदिक गणित सोडवताना वापरतो. सोळा मेन सूत्र आणि तेरा उपसूत्र अशा सूत्रांची सांगड घालून त्यांनी वैदिक गणित म्हणजेच कोणतंही गणित सोडवण्याचा सोप्यातल्या सोप्या पद्धतीचा मार्ग आपल्याकडे काढून दिला आणि त्यांनीच वैदिक गणिताची सुरुवात केली. त्यांनाच वैदिक गणितचे जनक असं म्हटलं जातं, हे तुम्हाला माहिती असायला हवं. त्यानंतर आपण बघूयात, आता तुम्हाला कळलं असेल की वैदिक गणित नेमकं काय आहे, कोणी काढलं, कशा प्रकारे निघालं, याच्यामध्ये किती सूत्र असतात, कशावरती हे डिपेंड असतं. तर सोळा सूत्र आणि तेरा उपसूत्र याच्यावरती वैदिक गणित डिपेंड असतं. त्यातूनच आपण या सूत्रांमधूनच वेगवेगळे गणितं वेगवेगळ्या पद्धतीने आणि अचूक आणि जलद पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. तर चला जाणून घेऊया या वैदिक गणितचा फायदा काय आहे. तर सगळ्यात पहिला फायदा, वैदिक गणितामुळे कोणतंही एक्झाम्पल, गुणाकार, भागाकार, वर्गमूळ, घनमूळ, square, square root, cube root, cube किंवा पायथागोरसचे थेरम, इक्वेशन्स या गोष्टी तुम्ही अगदी सहज, अगदी तीस सेकंदाच्या आत आणि अचूक पद्धतीने सोडवू शकता. दुसरं म्हणजे वैदिक गणितामुळे तुम्हाला स्वतःचा आन्सर बरोबर आहे की चूक हे चेक करण्याची सुद्धा ट्रिक सांगितली जाते, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः आन्सर चेक करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या तर्कशक्तीचा चांगल्यात चांगला विकास होतो. त्याच्यानंतर गणित विषयाची जी भीती मुलांमध्ये असते ती घालवली जाते. पहिली ते बारावीपर्यंतच्या पुस्तकांमध्ये, maths च्या पुस्तकांमध्ये जिथे जिथे अंकगणिता अंकगणित येईल तिथे तिथे वैदिक गणित आपण यूज करू शकतो. कारण वैदिक गणित म्हटलं म्हणजे एक्झाम्पल आलेच आणि ते सर्व एक्झाम्पल या वैदिक गणितमुळे, वैदिक maths मुळे, वैदिक maths च्या सूत्रांमुळे आपण सॉल्व करू शकतो. असा या गोष्टीचा फायदा असतो. अगदी जलद पद्धतीने आणि अचूक पद्धतीने सॉल्व करू शकतो. त्याच्यानंतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्यांच्या त्यामध्ये तर टायमाचं खूप लिमिट असतं आणि त्यामध्ये वैदिक गणित खूप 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 उपयोगी पडतं. हा फायदा तुम्ही पॅ पॅरेंट्सना नक्कीच सांगू शकता. शॉर्टकट मेथड याच्यामध्ये दिलेल्या असतात. पूर्ण लाँग पद्धतीने करण्यापेक्षा एकदम शॉर्टकट पद्धतीने करून तुम्ही वेळेमध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे जे पेपर्स असतात ते देऊ शकतात. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढण्यात सुद्धा मदत होते. त्याच्यानंतर अचूक उत्तर तुम्ही काढू शकता. दहा ते पंधरा पटीने जी तुमची आताची जी स्पीड असेल maths सॉल्व करण्याची, तर त्याच्या दहा ते पंधरा जास्त पटीने तुम्ही वेगाने गणितं सॉल्व करू शकता. आणि वैदिक गणित नक्कीच गमतीशीर असतं, कारण त्याच्या ट्रिक्स असतात, त्याच्यामुळे एक असं वाटतं की काहीतरी मायरेकल आहे, काहीतरी मॅजिक आहे. त्याच्यामुळे मुलंसुद्धा इंटरेस्ट घेऊन करत असतात आणि नक्कीच तुम्हीसुद्धा करणार आहात आपल्या training मध्ये. आणि तुम्हाला खूप वेगवेगळ्या ट्रिक्स, पूर्ण सोळा ट्रिक्स, सोळा सूत्र आणि तेरा उपसूत्र याच्यामध्ये शिकवले जाणार आहेत आणि तेही छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये छोटे छोटे पार्ट्स करून मी शिकवणार आहे. तर नक्कीच करा हे training कंप्लीट.
आणि तुम्ही याच्यानंतर स्वतः घरून तुमचं वैदिक गॅ वैदिक maths चं कोचिंग स्टार्ट करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे मुलं कंटाळा करतात टेबल लर्न करण्याचा. नऊपर्यंत टेबल सर्वांचे लर्न असतात आणि वैदिक गणित हेच सांगतं की फक्त नऊपर्यंत जरी तुमचे टेबल लर्न असतील तरी तुम्हाला पुढचे टेबल लर्न करण्याची गरज पडत नाही. नऊपर्यंतच्या टेबलवरूनच तुम्ही मोठ्यातला मोठा गुणाकार अगदी इझी पद्धतीने सोडवू शकता. आणि हो, दोन अंकी जे एक्झाम्पल असतात मल्टिप्लिकेशनचे ते विदाऊट टेबल तुम्ही सोडवू शकता. हो, विदाऊट टेबलसुद्धा, विदाऊट टेबल म्हणजे अगदी टूचा टेबलही येत नसेल तरी तुम्ही गुणाकार मल्टिप्लिकेशन सॉल्व करू शकता आणि ते सुद्धा आपण याच्यामध्ये शिकणार आहोत. तर शेवटपर्यंत बनून राहा, नक्की training कंप्लीट करा आणि तुमच्या ओळखीमध्ये ज्यांना गरज असेल, जे ट्युशन सेंटर चालवत असतील तर त्यांना नक्की शेअर करा. कारण ट्युशन फक्त आपण जे वैदिक गणितची ट्युशन असते ती फक्त संडेला घेतो. जर व्हॅकेशन बॅच घेत असाल, आता तर पूर्ण समर निघून गेला आहे, पण कदाचित दिवाळीमध्ये म्हणा किंवा तुमच्या इथे व्हॅकेशन वेगळ्या पद्धतीच्या असतील, वेगळ्या किंवा डिसेंबर महिना असेल, तर जर व्हॅकेशनमध्ये पूर्ण एक महिना मिळाला तर पूर्ण एका महिन्यात बेसिक जे आहे ते कंप्लीट होतं. पण मुलांना शिकवताना मी सांगेल की पाचवीच्या वरचीच मुल मुलं वैदिक गणितला घेतली पाहिजे, कारण ज्या लाँग मेथड आहेत, ज्या प्रॉपर मेन मेथड आहेत त्यासुद्धा मुलांना समजणं गरजेचं असतं, तरच ते वैदिक गणित त्याच्यावरती अप्लाय करू शकतील. म्हणून पाचवीपर्यंत स्टँडर्ड फिफ्थपर्यंत त्यांचे ऑल कन्सेप्ट, गुणाकार, भागाकार, ॲडिशन, सबट्रॅक्शन पूर्ण कंप्लीट झालेलं असतं. त्याच्यानंतर तुम्ही देऊ शकता. तर फिफ्थपासून नाईन्थपर्यंत तुम्ही बेसिक लेवल देऊ शकता. आणि जे मुलं असतात त्यांना बेसिक लेवलच शिकवली जाते. जे सी ए वगैरे असतात किंवा जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असतात, U P S C, M P S C सारख्या एक्झाम, तर त्यांच्यासाठी जी आहे ती ॲडव्हान्स लेवल असते. पण मुलांना शिकवताना आपण बेसिक कोर्स म्हणून हे द्यायचं आणि मुलं जनरली फक्त बेसिक कोर्स करतात, कारण सेकंड लेवलचं बुक जे आहे किंवा ॲडव्हान्स जो कोर्स आहे तो त्यांच्या पल्ले पडत नाही. म्हणून तुम्ही बेसिक कोर्स म्हणूनच हे स्टार्ट करायचं. तर तुमच्या मनात थोडंही तुम भीती असेल हे training च्या बाबतीत, तर पहिलेच क्लिअर करते की हे training तुमच्यासाठी पूर्णपणे free आहे आणि तुम्ही नक्कीच करू शकता. जरी तुम्ही बॅच स्टार्ट नाही केली तरी स्वतःसाठी, स्वतःच्या मुलांसाठी तुम्ही हे नक्की करू शकता, कारण काहीतरी नवीन शिकायला मिळतं आहे ते तर आपण घेतलं पाहिजे आणि तेही फ्रीमध्ये मिळतं आहे, तर त्याचा नक्कीच फायदा तुम्ही घेतला पाहिजे.
याच्या पुढे मी माझ्या बॅचचे सुद्धा फोटो टाकणार आहे. मी अगदी दोन तीन विद्यार्थ्यांपासून सुद्धा हे स्टार्ट केलेलं आहे. मला चांगलं आठवतं की मी जेव्हा training घेतलं होतं तेव्हा मी पहिली बॅच स्टार्ट केली होती, तर त्याच्यामध्ये पाच विद्यार्थी होते आणि त्या पाच विद्यार्थ्यांपासूनच मी स्टार्ट केलं होतं. त्यांची मी एक महिना ड्युरेशन होतं, कारण मी व्हॅकेशनमध्येच बॅच स्टार्ट करते. जनरली माझ्या जेव्हा स्कूल स्टार्ट असतात तेव्हा माझे ट्युशनच्या बॅचेसच खूप असतात, त्याच्यानंतर अबॅकससुद्धा असतं, म्हणून मी वैदिक मॅथ आणि हँडरायटिंग जे आहे ते फक्त व्हॅकेशनमध्ये बॅच घेते. हँडरायटिंगचं सुद्धा training आपण घेऊन येणार आहोत, पण आधी आपण हे training कंप्लीट करूया. ट्युशनचं training आपलं कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. पूर्ण व्हिडिओ, पूर्ण ऑल डिटेल्स मी त्याच्यामध्ये दिलेले आहेत, नक्की बघा तुम्ही ती प्लेलिस्ट. तर या व्हिडिओ म्हणजेच याच्या पुढे आपण vedic maths च्याच training च्या बाबतीत बोलणार आहोत. तुम्ही बॅच अगदी दोन तीन विद्यार्थ्यांपासून स्टार्ट करू शकता. जर तुम्ही म्हणजे जनरली घेणार असाल तर तुम्ही फक्त संडेला बॅच घ्या आणि फक्त संडेला घेणार असाल तर तीस संडे तुम्हाला म्हणजे थर्टी संडे तुमचे आले पाहिजे. कारण बघा, जर व्हॅकेशन बॅच असेल तर पूर्ण महिन्यामध्ये तीस दिवस मुलांना मिळतात. जनरली मुलं एक अठरा ते वीस दिवसांमध्ये कंप्लीट करतात. Then मी त्यांना आठ दिवसाचा वेळ देते प्रॅक्टिससाठी, जेणेकरून ते विसरणार नाही आणि त्याच्यानंतर मी एक्झाम घेते. तर तुम्ही जर ट्यू आता तर समजा स्कूल स्टार्ट झालेले आहेत, स्कूल स्टार्ट झाल्यानंतर जर तुम्ही स्टार्ट करत असाल तर तुम्ही आधीच पॅरेंट्सला सांगून द्यायचं की हा जो कोर्स आहे तो तीस संडे म्हणजे थर्टी संडे राहील. मग तुम्ही मध्ये जर गॅप घर घेत असाल तर तो पुढचा संडे काउंट करायचा, त्याच्यानंतर एक्झाम घ्यायची. दोन जरी मुलं असले तरी त्यांना व्यवस्थित सर्टिफिकेट द्यायचं, मेडल द्यायचं, कारण या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या नसतील पण मुलांसाठी नक्कीच महत्त्वाच्या असतात. त्यांना इन्स्पिरेशन म्हणून, मोटिवेशन म्हणून तुम्ही या गोष्टी केल्याच पाहिजे. दुसरी गोष्ट झाली बुकची, तर बुकसाठी तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा लागेल. जे vedic maths चं बुक आहे ते मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल, ठीक आहे. जेव्हा तुमची बॅच तुम जेव्हा तुमचं training कंप्लीट होणार, अर्धं जरी कंप्लीट झालं, माझं सांगायचं झालं तर माझं जेव्हा अर्धं कंप्लीट झालेलं होतं training, अजून माझं प म्हणजेच पहिली जी स्टेज आहे, बेसिक कोर्स जो आहे तो कंप्लीट होण्याला एक आठवडा बाकी होता, त्याच्या आधीच मी माझी बॅच स्टार्ट केली होती. कारण मला तशा इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेल्या होत्या की तुम्ही करू शकता तर तुम्ही स्टार्ट करून घ्या, हे training कंप्लीट होत राहील. तर training चालू असतानाच मी माझी बॅच स्टार्ट केली होती आणि मला पाच विद्यार्थी मिळाले होते. आता तर माझे vedic maths चे वीस ते पंचवीस विद्यार्थी मी शिकवून सोडलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही स्टार्ट करा, खूप महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या विलेजमध्ये, तुमच्या सिटीमध्ये, तुमच्या एरियामध्ये जर अशा प्रकारचं काहीही नसेल तर नवीन तुम्ही नक्कीच करू शकता, तुम्हाला खूप चांगली संधी आहे. Then याच्यामध्ये या training मध्ये आपण काय काय घेणार आहोत, तर बघा, पहिली गोष्ट की training free आहे. दुसरी म्हणजे बेसिक कोर्स आपण घेणार आहोत जो विद्यार्थ्यांसाठी असतो. जो ॲडव्हान्स ॲडव्हान्स कोर्स असतो तो U P S C, M P S C किंवा सी ए या विद्यार्थ्यांसाठी असतो. त्याच्यानंतर तुम्हाला या बाबतीतली संपूर्ण माहिती दिली जाणार आहे, अगदी टोटल तुम्ही कसं स्टार्ट करायचं, त्याच्यानंतर मार्केटिंग कशी करायची, विद्यार्थी कसे बोलवायचे, कुठे जाऊन मार्केटिंग करायची, या सर्व गोष्टी तुम्हाला training च्या दरम्यान सांगितल्या जातील. त्याच्यानंतर तुम्हाला जे ॲडव्हर्टाईजसाठी जे पॉम्पलेट असतात, जे बॅनर असतात, तर ते बॅनर सु सुद्धा मी स्वतः प्रोव्हाइड करेल. त्याच्यावरती फक्त तुम्हाला तुमचा नंबर ॲड करायचा असतो आणि ते फॉरवर्ड करायचं असतं. सोशल मीडियावरती तुम्ही तुमची पहिली मार्केटिंग करू शकता, ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता, ती free असते. व्हॉट्सअप ग्रुप झाला, then तुमचं इन्स्टा झालं, फेसबुक झालं, ट्विटर झालं, अशा जिथे जिथे तुम्ही असाल तर तिथे तिथे तुम्हाला मार्केटिंग करायची असते. आणि बुकची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली आहे की बुक मी तुम्हाला स्वतः प्रोव्हाइड करेल. तुम्हाला त्याच्यासाठी माझ्या मला कॉन्टॅक्ट करावा लागेल. जेव्हा तुम्ही बुक घेणार तेव्हा तुमच्या विद्यार्थ्यांसाठी जे सर्टिफिकेट आहे ते सुद्धा मी प्रोव्हाइड करेल. सो हा होता आजचा व्हिडिओ. पूर्ण डिटेल मी याच्यामध्ये vedic maths चं training आपलं कसं असणार आहे या बाबतीत तुमच्याशी कन्व्हर्सेशन केलेलं आहे. काहीही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये सेंड करा, तुम्हाला नक्की उत्तर दिलं जाईल. किंवा तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती अगर जर जॉईन नसाल तर नक्की जॉईन व्हा. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की लिंक देईन. ग्रामीण नॉलेज केंद्र म्हणून आपण जो प्रोग्राम चालवत आहोत त्याच अंतर्गत मी हे training घेत आहे. सो हा होता आजचा व्हिडिओ. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप तुमच्या मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू देत आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, ज्यांना गरज असेल स्वतःच्या पायावर उभं राहण्याची किंवा स्वतः काहीतरी करून दाखवण्याची, तर नक्की त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, खुश राहा, मस्त राहा. धन्यवाद. Bye bye, take care.